रिपब्लिकन सेनेचे युवा नेते अॅडव्होकेट अमन आंबेडकर हे नांदेड येथे पूरग्रस्त भागाच्या पाहणी दौऱ्यावर आले असता शासकीय विश्रामगृह नांदेड येथे आयोजित पक्षप्रवेश सोहळ्यादरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पंतू अॅडव्होकेट अमन आनंदराय आंबेडकर यांच्या नेतृत्वात प्रदेशाध्यक्ष किरण घोंगडे यांच्या सूचनेनुसार विदर्भ अध्यक्ष प्रफुल शेंडे यांच्या मार्गदर्शनात जिल्हाध्यक्ष सुनील पाटील चिंचोलकर यांच्या उपस्थितीत यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस महागाव ब्राह्मणगाव चिंचोली उमरखेड येथील शेकडो कार्यकर्त्यांना रिपब्लिकन सेनेमध्ये पक्षप्रवेश देण्यात आला यात लिंगायत समाजातील संतोष ठमके यांना यवतमाळ जिल्हा संपर्क प्रमुखपदी तर गणेश नावडे यांना चिंचोली संगम शाखा उ अध्यक्ष विलास सोनटक्के यांना शाखा उपाध्यक्ष तर उत्तमराव सूर्य यांना शाखा सचिव ईश्वर सूर्य यांना चिंचोली शाखा सदस्यपदी तर माधव खंडारे यांना ब्राह्मणगाव शाखाध्यक्षपदी तर शुभम दडवे यांना महागाव तालुका उपाध्यक्ष व अनुसयाबाई आडकिने यांना उमरखेड तालुका सदस्यपदी नियुक्ती देण्यात आली अन्नपूर्णा बनसोडे यांची उमरखेड महिला तालुका अध्यक्षपदी तर विशाल जोगदंडे यांची महागाव तालुका अध्यक्षपदी तर दिग्रज तालुका अध्यक्षपदी नितीन धूळध्वाज यांची नेमणूक करण्यात आली दिग्रस तालुक्यातील उमेश भगत यांची तालुका उपाध्यक्ष पिंटू शिकारे यांची तालुका संघटक व साहिल सोनवणे यांची तालुका सहसचिव आणि अतुल लोखंडे यांची दिग्रस शहर उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली उमरखेड तालुका सदस्यपदी राहुल नवसागरे वैशाली हाटकर जया दिवेकर व अजय भगत यांची तर शहर संघटकपदी नंदू इटकरे तसेच उमरखेड शहर सदस्यपदी शंतनू गायकवाड सिद्धांत दिवेकर यांना नियुक्ती देण्यात आली तर यवतमाळ जिल्ह्यातील अनेक कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश करून घेण्यात आला असून जिल्ह्यातील आढावा बैठकीमध्ये त्यांना नियुक्ती देण्यात येणार असल्याचे जिल्हाध्यक्ष सुनील पाटील चिंचोलकर यांनी बोलताना सांगितले